स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पति ददातु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु श्री स्वामी महाराज की जय. सद्गुरुनाथ काका महाराज की जय. सत्यंत पुरुषं प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा. मध्यपानीयं समर्पयामि. उत्तराभूषणं समर्पयामि. पुनरपि नैवेद्यः. ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्णब्रह्मे नमः. प्राणाय स्वाहा. त्यांना पुस्तक हातात धरावं लागेल.
नाही होत.
तुला तर हे करायचं ना, पाळणा आवडायचं. ठेकणे कुळासी लाभ जाहला, नागने कुळासी लाभ जाहला, नारायण गुरु जन्मास आला, नारायण गुरु जन्मास आला. यशवंताचे भेटी कोरेश्वर आले, यती रूपे घरी येऊ का पुसले. यशवंताचे भेटी कोरेश्वर आले, यती रूपे घरी येऊ का पुसले. त्या आशीर्वादे पुत्र झाला, रमे पोटी नारायण स्वये आला.
त्या
आशीर्वादे पुत्र झाला, रमे पोटी नारायण स्वये आला. देखणे कुळासी लाभ झाला, नारायण गुरु जन्मास आला, नारायण गुरु जन्मास आला. रमाबाईची कुसन्य झाली, नवमास उपवासाची सांगता झाली. रमाबाईची कुस धन्य झाली, नवमास उपवासाची सांगता झाली. धुळे ग्रामी माहेरी प्रसूती झाली, पुत्ररत्नाचा त्यास लाभ झाला. धुळे ग्रामी माहेरी प्रसूती झाली, पुत्ररत्नाचा त्यास लाभ झाला. ढेकणे कुळासी लाभ झाला, नारायण गुरु जन्मास आला, नारायण गुरु जन्मास आला. आषाढ मासी शुद्ध पंचमी तिथी, सिंह राशी मघा नक्षत्र नभी. आषाढ मासी शुद्ध पंचमी तिथी, सिंह राशी मघा नक्षत्र नभी. सिद्धयोग दिनी सिद्धी प्रगटली, परंपरेला गुरु तपस्वी लाभला. सिद्धयोग दिनी सिद्धी प्रगटली, परंपरेला गुरु तपस्वी लाभला. ढेकणे कुळासी लाभ झाला, नारायण गुरु जन्मास आला, नारायण गुरु जन्मास आला, नारायण गुरु जन्मास आला.
अवधूत
चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु श्री काका महाराज की जय.